काय राव, मुलं पैसे देत नाही रे लवकर. मायला आपण आहे का? या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती.
फटाफट फटाफट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व मित्रमंडळी?
मी ब्लाइंड राव बोलतोय. मी बाबूराव बोलतोय.
तेच सायकल घेऊन.
चला, आपली आपली घरी असते.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग सर्व मित्रमंडळींना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. फटाफट फटाफट कमेंट करा. पटापट पटापट कमेंट करा. नमस्ते नमस्ते असलम भाई, नमस्ते, बहुत बहुत स्वागत है, स्वागत है आपका हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. हेलो हेलो एक एक गेमर, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे. नमस्ते नमस्ते नमस्ते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पेस भैया, थोडा प्रॉब्लेम आहे ना. मी जालन्यावरून ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हॅलो स्लाम भाई. मीनाक्षी ताई, तुम्ही कुठून आहात? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
धन्यवाद भैया. चिनी खान, नमस्ते नमस्ते नमस्ते. तुम्ही कुठून आहे मीनाक्षी ताई? खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवरती. Thank you, thank you लाईव्हमध्ये आल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सर्व मित्रमंडळींचं माझ्या लाईव्हवरती. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. दिन के उजालों में. शिवा दादा नमस्कार. जयशंकर दादा, जयशंकर. हो दादा, झाले ना जेवण. हो दादा, अंधारातच बसलो आता. आता जे जीवनातच अंधार आहे तर मग काय करू? अंधारातच जगायचं ना अंधारातच हे करायचं. काय करता तुम्ही? काय करायचं आता? सॉरी दादा. अंधार आणि उजेड आपल्यासाठी सारखंच आहे शिवा दादा. लाईट गेली तरी अंधारच, लाईट आली तरी अंधारच. हो दादा. दादा, माझं लहानपणापासून दृष्टी गेलेली आहे, पण कसं आहे, <laughs> मी दाखवत नाही कोणाला तसं म्हणून. <laughs> मी तर हार मानतच नाही म्हणा, पण मला लाईट कधी गेली, मला लोक विचारतात, का रे लाईट आलेली आहे तुला समजतं का? मी म्हणतो मला समजतं, पण लाईट काय आणि उजेड काय याच्यात मला काही सगळं सारखंच आहे. <laughs> हो दादा. उजेड काय आणि दिवस काय, रात्र काय आणि दिवस काय, हे सगळं आपल्याला सारखंच आहे दादा. <laughs> मी त्याचं टेन्शनच घेत नसतो. <laughs> सात लोक आहे शिशीवरती, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. मी गेलो असतो तिकडं वावरात, जायचं होतं आंब्याच्या, पण जाऊ द्या मग आता. गेलो तर दुपारून जाणार आहे मी तिकडे. आईन ती तिकडे हरभरे सोंगायला गेलेले ना. हो दादा, तसंच आहे. जाय नाही ना दुपारून आंब्याखाली. हो दादा, तसंच करणं आहे. आज बसलो म्हणजे बसलो आज घरी, पण कोण नाही ना तिकडं, बाबा पण झोपेले. आणि इकडे आहे ना, जे इथं आहे आमचं घर, म्हणजे नवं. हो दादा, ते कोण इथं मी थांबलो. ते इथे ना कोणी पण येतं आणि कोणी पण हे घेऊन जातो वस्तू. असा मग असा हमला करतात लोक. इथं पूर्ण शेतीचेच अवजार आहे ना, मग इथं थांबतो थोडं. हे थोडंसं 5-10 मिनटं बसलो इथं, नाही तर कोणी मन हमला मारतं. ही अशी गोष्ट आहे. हा, ते कुलूप लावायला आहे ना, ते लावून लागेल पोर. हा, नाही नाही, मग घरचे आले की मग जायचं आपल्या वावरामध्ये. मला पायाचा कधी आवाज आला, मी त्या माणसाला विचारत असतो, कोण आहे रे? <laughs> समजा तुमच्या कधी पायाचा आवाज आला, मी त्याला विचारत असतो, ए कोण रे तू? मग तो माणूस समोरचा आवाज देत असतो, मी आहे रे बाबा.
असं कारण की कोण विचारावं लागतं दादा, कारण की काही कुठं आमच्या गावामध्ये ना एक दोन तीन माणसं आले बायाच्या वेशामध्ये साड्या घ्यायसाठी, पण ते श्री स्वामी समर्थ जयशंकर दादा. तर ते काय झालं, माणसाच्या बेसमध्ये आले आणि त्या कोणा बायाच्या चेहऱ्यावर पावडर ट्रेन टाकून दिलं आणि सगळं साड्या आणि ते सगळं लांबपास सगळे चोरीत चोरी मग. <laughs> बरं, माणसाचा पण आवाज कळाला नसेल का बरं काय काय? पण तुमच्यासारखं एक बाहेर चांगला चांगला धट माणूस होता, त्यांना बरोबर ते दोन तीन माणसं अडवले न चांगले चांगल्या दांडक्यात त्याला खाली पाडले. मग पोलिसाच्या हवाला करून दिले. आधी मारलं मग पोलिसाच्या हवाला केली. <laughs> असे तर खतरनाक लोक राहते. हम्म. डॉलर काय भाव चालू आहे शिवा दादा तुमच्याकडे? म्हणजे डॉलर हरभरा म्हणजे तुम्ही काबळी चना म्हणते तिकडे, ती आमच्याकडे डॉलर म्हणते त्याला डॉलर. पटापट पटापट कमेंट करा. थोडं अंधारात कोण बसलेलो आहे, थोडं हे ना सांभाळावं लागतं ना थोडं बाबा ओ. नाही तर हायच वो. दर बाय बाय, दुपारून भेटू मग आपण.